बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. शिवसेनेचे माजी मंत्री अब्दुल सत्तार सध्या गप्प का, असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. विधानसभा निवडणुकीत अवघ्या दोन हजार चारशे वीस मतांनी निसटता विजय मिळाल्यानंतर अब्दुल सत्तार यांचा आत्मविश्वास डळमळीत झाल्याची चर्चा जिल्ह्याच्या राजकारणात सुरू आहे. शिवसेनेचे मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी दिलेलं आव्हान, भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी बांगलादेशी नागरिकांचा मुद्दा उपस्थित करत सिल्लोडमध्ये केलेला हस्तक्षेप, या सगळ्या घटना घडूनही अब्दुल सत्तार यांच्याकडून यावर अद्याप प्रतिक्रिया आलेली नाही. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आक्रमक आणि रोखठोक भूमिकेसाठी अब्दुल सत्तार हे ओळखले जातात. आपण गेल्या कित्येक दिवसांपासून बघतोय की अब्दुल सत्तार हे शांत आहेत. सिल्लोड सोयगाव मतदारसंघातून सलग चार वेळा निवडून आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमध्ये आपल्याला मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा अब्दुल सत्तार यांना होती. मात्र त्यांच्या आशेचा हिरमोड झालाय. शिवसेनेतील अंतर्गत विरोध, भाजपच्या नेत्यांनी सत्तार मंत्री नको अशी घेतलेली भूमिका, यामुळे त्यांचा पत्ता कट झाला. एकाच पक्षात असूनही एकमेकांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संजय शिरसाट यांची मंत्रिपदावर वर्णी लागली आणि आता ते जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. त्यामुळे अब्दुल सत्तार काहीसे बॅकफुटवर गेल्याचे चित्र पुन्हा पाहायला मिळत आहे. सत्तार मंत्री असताना आणि दोन महिन्यांच्या त्यांच्या पालकमंत्री पदाच्या काळात संजय शिरसाट यांचे त्यांच्याशी अनेकदा खटके उडाले आणि हे सर्व उडालेले खटके जिल्ह्यानं बघितले. एवढंच नाही तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिरसाट यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी अब्दुल सत्तार यांनी एम I एमच्या इम्तियाज जलील यांना हाताशी धरून जोरदार फिल्डिंग लावल्याची चर्चा आहे. मात्र त्यानंतरही संजय शिरसाट विजयी झाले. उलट अब्दुल सत्तार यांचीच विकेट पडता पडता राहिली. पालकमंत्री म्हणून निवडून आल्यानंतर संजय शिरसाट यांनी आता अब्दुल सत्तार यांना थेट निशाणा करत टार्गेट केलाय. नागरी सत्कार सोहळ्यात माझ्या नादाला लागू नका असा निर्वाणीचा इशारा देत संजय शिरसाट यांनी अब्दुल सत्तार यांच्या पालकमंत्री पदाच्या कार्यकाळात घेतलेल्या निर्णयावर फुली मारण्याची तयारी सुरू केली आहे. दीड ते दोन महिन्यांच्या पालकमंत्री पदाच्या कालावधीत अब्दुल सत्तार यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये घेतलेल्या पाचशे आठ कोटींच्या कामांपैकी अतिरिक्त कामांवर पालकमंत्री संजय शिरसाट यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. या सर्व कामांना प्रशासकीय मंजुरी मिळालेली असून अडीचशे कोटींच्या कामांच्या आता वर्क ऑर्डर सुद्धा अंतिम टप्प्यात आहेत. त्यामुळं संजय शिरसाट यांना डीपीडीसी मध्ये नियोजन बैठकीमध्ये या सगळ्या गोष्टींवरती त्यांची नजर आहे आणि डीपीडीसी मध्ये नियोजन करण्यासाठी एकतीस मार्च पर्यंतची आता वाट पाहावी लागणार आहेत. मार्च अखेरपर्यंत मंजुरी दिलेल्या कामांमधील कोणती कामे अतिरिक्त ठरवली जातात, कोणती रद्द होतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सिल्लोडचे असलेले अब्दुल सत्तार पालकमंत्री असताना महायुतीच्या विरोधकांना कोट्यवधींची कामं दिल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता आणि यामुळेच आता पुन्हा हा वाद शिगेला पेटतोय.
याशिवाय पालकमंत्री असलेले अब्दुल सत्तार यांनी आपल्या सिल्लोड सोयगाव मतदारसंघात सव्वीस कोटींच्या दोनशे साठ पैकी निम्मी म्हणजे एकशे चौतीस कामं मंजूर केली होती. या सर्व कामांना चार दिवसात जिल्हा प्रशासनानं मंजुरी दिल्यामुळं समन्यायी कामांचं वाटप न झाल्याचा आरोप महायुतीच्या आमदारांनीच या बैठकीमध्ये सुद्धा केला होता. आणि अब्दुल सत्तार यांच्यावर हा आरोप असताना या पार्श्वभूमीवर पालकमंत्री संजय शिरसाट अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघातील किती कामांचं फेरनियोजन करतात, किती रद्द करतात, यावर शिरसाट विरुद्ध सत्तार संघर्ष किती टोकाचा असेल हे ठरणार आहे.